राधानगरी तालुक्यातल्या खिंडी व्हरवडे गावात एक गाव एक गणपतीची परंपरा 32 वर्षांपासून अभेद्य.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
खिंडी व्हरवडे गावात गेल्या 32 वर्षांपासून सुरू असलेल्या एक गाव एक गणपती या परंपरेनं स्थानिक संस्कृती आणि एकात्मता जपली आहे. या परंपरेनुसार गावात चार प्रमुख मंडळं असूनही एकाच गणपतीची पूजा आणि उत्सव साजरे केले जातात, ज्यामुळं गावात असलेल्या एकात्मतेचं प्रतीक दाखवलं जातं. याचाच आढावा घेतलाय न्यूज शाहीनं.
तर आमच्या या खिंडीवडे गावामध्ये एक जवळजवळ 32 वर्षापूर्वी ह्या मंडळाची स्थापना झाली. सलग अवैधपणे 32 वर्षे ह्या ठिकाणी श्रीची प्रतिष्ठापना केली जाते. तर मंडळ गावामध्ये मोठमोठी चार आहेत, पण हे मंडळ गणपतीचा सण साजरा करत असतं. यामध्ये संपूर्ण गावातील तरुणांचा सहभाग असतो. संपूर्ण गाव ह्यामध्ये इन्व्हॉल्व होत असतं. आतापर्यंत 32 वर्ष हा गणपती बसला आहे, तर पण 2040पर्यंत श्रीच्या मूर्तीचे देणगीदारांची नावं बुक आहेत. खास वैशिष्ट्य म्हणजे ह्या मंडळाच्या जी मुलं आहेत, सभासद ज्या मुलं आहेत, बाहेर कुठल्याही कारागिराला न पैसे देता ह्या ठिकाणी मंडळाचं जे सजावट जी गणपतीची केली जाते, हे मंडळ मुलं रात्रंदिवस प्रयत्न करून आपल्या कलेतून हे सगळ्या गोष्टी करत असतात. आणि हे मंडळ आतापर्यंत गावाला, संपूर्ण गावाला आपल्याबरोबर घेऊन गावातील काही गरजू मुलांना मदत वगैरे करत असतं हे मंडळ. त्याचप्रमाणे हे मंडळ रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, महिलांसाठी काही गेम्स आणि हळदी कुंकवाचा मोठ्या पद्धतीने कार्यक्रम करत.
यासाठी आमच्या सर्व ग्रामस्थांचं आणि जी तरुण मंडळ आहेत आमच्या गावातली त्यांचं त्यांचं योगदान आहे. कारण आमच्या गावामध्ये जी प्रथा आहे ती प्रत्येक मंडळाने एक एक कार्यक्रम मोठ्या पद्धतीने सादर केला तर कसं होतं की पूर्ण गाव त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतं. या प्रत्येक गावामध्ये दोन चार मंडळं असली तर आपल्या आपल्या गल्लीप्रमाणे ते मंडळ विभागलं जातं आणि पूर्ण गाव एकत्र कधीच येत नाही. त्याच्यामुळे ते सार्वजनिक गणेशोत्सव हा जो उद्देश आहे तो साध्य होत नाही. त्यामुळे आमच्या गावाने हा नवीन आदर्श ठेवला आहे की गणपती असो, नवरात्रोत्सव असो, शिवजयंती असो किंवा दत्तजयंती आमचा प्रसिद्ध जो सण आहे तो असो, हा प्रत्येकाने आपल्या परीने म्हणजे आपल्या आपल्या मंडळाने तो एक प्रकारचा आपल्याकडे नेतृत्वासाठी घेतलेला आहे, पण त्याच्यामध्ये सर्व गावातली मंडळं इन्व्हॉल्व्ह होतात. तसं आमच्याकडे गणेशोत्सव आहे तर आमच्यासोबत आमचं पूर्ण गाव, गावातली सर्व तरुण मंडळे, त्याचबरोबर जे जे काय ग्रामस्थ असतील ते सर्वजण इथे असतात.
सार्वजनिक स्वरूपात तुम्ही गणेश उत्सवाबरोबर आणखी कोणतं कोणतं सण साजरे होतात?
गणेशोत्सवाबरोबर आमच्या इथे नवरात्रोत्सव मोठ्या प्रमाणात सादर होतो. हनुमान जयंती होते, शिवजयंती होते. शिवजयंती सुद्धा एक गाव एक शिवजयंती असाच उपक्रम आहे आणि दत्त जयंती हे उत्सव साजरे होतात.
एकंदरीत तुमच्या गावाला सांस्कृतिक अशी परंपरा आहे, नाटक वगैरे केले जातात, ते कसं हे केलं जातं?
होय. दत्तनाट्य मंडळातर्फे दत्त जयंतीला 3 अंकी नाटक सादर केलं जातं. मला वाटतं राधानगरी तालुक्यामध्ये असं एकच मंडळ आहे, म्हणजे आमच्या गावात ते अजूनपर्यंत 3 अंकीचं नाटक अजूनपर्यंत सुरू आहे. त्याचबरोबर आम्ही सुद्धा गणेशोत्सवामध्ये असेल किंवा नवरात्रोत्सवामध्ये असेल तर लहान मुलांना कलागुणांना वाव मिळावा यासाठी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करतो. बाहेरचे कलाकार आणून ते आपल्या स्टेजवरती हे करण्या म्हणजे त्यांचं कला प्रदर्शन करण्यापेक्षा आपल्याच गावातील मुलांना थोडीशी संधी देऊन त्यांच्यामधले जे कलागुण आहेत ते कसे आपल्याला लोकांच्या समोर आणता येतील ह्यासाठी सर्व गावातली मंडळी प्रयत्न करत असतात.
गावात कोणाकडेही देणगी मागत नाही किंवा वैशिष्ट्य मंडळात म्हणजे मंडळाच्या व्यासपीठावर पावती बुक ठेवलं जात नाही. ज्या कोणाला ग्रामस्थांना किंवा इथं भक्तांना यायचं आहे, इथं मंडळाच्या गणपतीच्या श्रीच्या समोर एक दानपेटी ठेवली असते, त्याच्या स्वइच्छेनं त्या दानपेटीमध्ये काय असेल ते त्या गावकऱ्यांनी त्यामध्ये टाकायचं आहे. राहता राहिला विषय हा मंडळाचा हा एवढा मोठा खर्च होतोय तर पैशाचा, तर ह्या मंडळाचं एक वैशिष्ट्य म्हणजे ह्या मंडळाच्या मुलांची संख्या, सभासदांची संख्या जास्त आहे, पण मिळवतेली जी मुलं आहेत त्यांनी एक ह्या ठिकाणी पायंडा घालून ठेवलेला आहे. जोपर्यंत मंडळाचा सभासद मिळवता होत नाही, स्वतःच्या पायावर उभा होत नाही, तोपर्यंत त्या सभासदानं गणपतीसाठी एक रुपया द्यायचा नाही. जी मुलं मिळवतात ती मुलं पुढं होऊन मोठ्या मोठमोठ्या रकमा देतात आणि लहान मुलं त्यामध्ये चांगल्या पद्धतीने हिरीण होतात. जशी जशी मुलं मोठं होत जातील, मिळवती होतील, तशी तशी आता मंडळाची देणगीची संख्या सुद्धा आता वाढलेली आहे. वैशिष्ट्य म्हणजे काय, ही मोठी जी मुलं आहेत ही लहान मुलांना अजिबात पैशासाठी प्रोत्साहन पण करत नाही.
आतापर्यंत तालुक्याचा विषय आहे खिंडवड्याचा की महाप्रसादाचं तुम्ही आयोजन करताय, ते आज तागायतपर्यंत आतापर्यंत महाप्रसाद जे केलेले आहे तुटवडा पडला नाही, किती माणसं होते त्याबद्दल?
होय. हो. वैशिष्ट्य असं आहे सर की आमच्या गावामध्ये 2-3 मोठ्या पद्धतीने कार्यक्रम होतात. दत्त जयंती, हनुमान जयंती आणि काय हे गणेश हे गणपतीचं आणखी दुर्गा मातेचं. तर प्रत्येक मंडळाकडे पुढे 10-10 वर्षांची नावं बुक आहेत महाप्रसादासाठी. देणगीदार जो असा असतो की अन्नदाता असा असतोय की कुठल्याही गोष्टीची कमतरता त्याच्याकडून कमी होत नाही. मंडळ त्यांना कल्पना आधी देत असतं, इतक्या माणसांचा प्रसाद आहे, त्या पद्धतीने सगळं नियोजन लावलं जातंय. ह्या मंडळाकडे आतापर्यंत जवळजवळ पुढील 4-5 वर्षासाठी महाप्रसादाची नावं बुक आहेत.
अनेक मंडळ डॉल्बीचा वापर करताय, पण तुम्ही त्याला फाटा देत असा एक पारंपरिक पद्धतीने तुम्ही असा वापर करताय.
हो.
इतर मंडळांना तुम्ही काय संदेश द्याल?
इतर मंडळांना मी हेच सांगेन, आज डॉल्बी म्हणलं की त्या हजाराच्या पटीमध्ये भाडं वगैरे जावं लागणार. त्याच पद्धतीनं डॉल्बी म्हणलं की एक वेगळ्या पद्धतीचे विभत्स डान्स वगैरे आला आणि डान्स आला म्हणलं की व्यसनाधीनतेकडे मुलं जातील. त्यामुळे डॉल्बीचा जर नाही वापर केला, सांप्रदायिक पद्धतीने जर गणपतीचं विसर्जन केलं तर मुलं त्या वाद्यामध्ये याच्यामध्ये तल्लीन डॉल्बीवर पण नाचता येतं आणि वाद्यामध्ये संप्रदायामध्ये पण नाचता येतं. त्यामुळे जास्तीत जास्त करून व्यसनाधीनतेकडे मुलं वळू नयेत म्हणून डॉल्बीचा वापर हा या ठिकाणी केला जातो.